नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. रेकीमुळे तुमच्या आयुष्यात होणारे बदल. रेकी मी शिकले ती पंचवीस वर्षापूर्वी आणि गेल्या चार वर्षापासून सातत्याने सकाळी आणि संध्याकाळी असे आपले रेकीचे मेडिटेशन असतात. माझा असा ध्यास आहे की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे त्या घरामध्ये रेकीचे आशीर्वाद सदैव मिळत राहतील. रेकीचे हे स्वप्न माझ्या रेकीच्या ग्रँड मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांचे स्वप्न मी पर पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या चार वर्षामध्ये जवळपास एकशे पन्नासच्या वर लोकांना रेकीची दीक्षा मी दिलेली आहे. जवळपास अडीचशेच्या वर लोकांना आपण रेकीचे उपचार दिलेले आहेत आणि आत्तापर्यंत स सदोतीस रेकी मास्टर मी तयार केलेले आहेत. त्या सदोतीस रेकी मास्टरमधले बरेचसे रेकी मास्टर आपल्या घरातल्यांना शिकवत आहे. हे रेकीचे आशीर्वाद जे आवर्जून आपल्या आयुष्यात घेऊन यावेत. तर माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की माझ्या रेकीचे जे मास्टर आहेत त्यांच्याद्वारे त्यांच्या नातलगांपर्यंत हे रेकीचे आशीर्वाद सदैव मिळत राहू दे आणि प्रत्येकाचे कल्याण होऊ दे. वैश्विक शक्ती तुमची आंतरिक ऊर्जा वाढवते, त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीमध्ये सकारात्मक बघण्यासाठी आपल्याला मदत करते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी असतात, संकट येत असतात, पण त्या संकटांची तीव्रता कमी करण्यासाठी वैश्विक शक्ती खूप मदत करते. प्रत्येक व्यक्तीमधील फक्त चांगल्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न आपण करतो जेव्हा आपण रेकीची दीक्षा घेतो. आवर्जून मी इथे सांगू इच्छिते की जिथे नकारात्मक गोष्टी असतात किंवा नकारात्मक विचारांचे लोक असतात, अशा लोकांपासून आपण लांब व्हायला लागतो. सगळ्या ठिकाणी मला असं वाटतं प्रत्येकामध्ये कमी जास्त प्रमाणात चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी दोन्ही असतात, पण जेव्हा सातत्याने आपण चांगल्याच गोष्टींचा विचार करतो त्यावेळेस ही वैश्विक शक्ती, ब्रह्मांडीय शक्ती भरभरून तिचे आशीर्वाद आपल्याला द्यायला लागते आणि त्याला जोड देते प्रामुख्याने रेकीचे ध्यान. रेकीचे ध्यान तुम्ही रोज करणे खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर रेकीचे उपचार रेकी लेवल दोन झाल्यानंतर एकवीस दिवसानंतर पूर्ण ह्या शक्तीवर विश्वास ठेवून तुम्ही रेकी द्यायची आपल्या लोकांना, आपल्या घरातल्या व्यक्तींना. प्रत्येक व्यक्ती खूप महत्त्वाची आहे. प्रत्येकाला ही ऊर्जा देण्याची भावना तुमची दृढ व्हायला लागते. ज्या व्यक्तीचा ह्या शक्तीवर विश्वास नाही आहे त्या व्यक्तीपर्यंत ही ऊर्जा पोहोचत नाही किंवा तिला ह्या शक्तीचे महत्त्व पटत नाही. पण ज्या व्यक्तीचा ह्या शक्तीवर विश्वास आहे नक्कीच त्याच्यापर्यंत ही शक्ती पोहोचते. ही ब्रह्मांडीय शक्ती, ह्या ब्रह्मांडामध्ये विविध गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात. आपली लोकं, त्यांच्यामध्ये होणारे भावनिक बदल, मानसिक बदल, शारीरिक बदल, जेव्हा सतत आपण ही भावना ठेवतो की आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना, जवळच्या लोकांना, सगळ्यांना ह्या शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपात मिळत राहू दे. आणि जेव्हा आपण रोज सातत्याने या ब्रह्मांडीय शक्तीला प्रार्थना करतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला बदल जाणवतात. आपल्या जवळच्या व्यक्तींना जे काही त्रास होत असतात, जे काही संकट येत असतात, त्यांची तीव्रता कमी व्हायला लागते. तर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही ह्या शक्तीची जेव्हा साधना करता तर ती शक्ती तुम्हाला भरभरून तिचे आशीर्वाद द्यायला लागते. वैश्विक शक्ती ही अशी शक्ती आहे की दीक्षा घेतल्यानंतर तिचे आशीर्वाद आपल्याला तर जाणवतातच, पण त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांना, जवळच्या लोकांना, घरातल्या लोकांना तिचे आशीर्वाद मिळायला लागतात. त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ व्हायला लागते. आपल्या आजूबाजूचे वातावरण बदलायला लागते. प्रत्येकामधील फक्त चांगल्याच गोष्टींचा आपण विचार करायला लागतो. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. परिस्थितीप्रमाणे ती व्यक्ती वागत असते. आणि जेव्हा हे आपण स्वतः मान्य करतो रेकी दीक्षेद्वारे, त्यावेळेस आपल्याला खूप आतनं छान वाटायला लागतं. मग आपण म्हणतो की ही दीक्षा घेतल्यानंतर लगेचच आपल्यात बदल झाले पाहिजे, अशी गोष्ट घडत नाही. हे मी परत आवर्जून सांगते. रेकी दीक्षा घेतल्यानंतर सातत्याने तुम्ही वैश्विक शक्तीचे ध्यान रोज केले पाहिजे. रोज तुमच्या चक्रांना तुम्ही रेकी द्यायला पाहिजे. जेव्हा तुम्ही चक्रांना रोज रेकी देता त्यावेळेस तुम्हाला जाणवतं की तुमच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ झालेली आहे, विचार करण्याची क्षमता तुमची बदललेली आहे, आजूबाजूचे वातावरण तुमचे बदलायला लागते. तुमचं तुम्ही जर स्वतः आध्यात्मिक असाल तर आध्यात्मिक तुमची खूप प्रगती व्हायला लागते आणि तुम्हाला लक्षात यायला लागतं की तुमच्या शरीराची कार्यक्षमता वाढलेली आहे. नेहमी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवायचा. जेव्हा आपण आपल्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण होते. फक्त आपला दृष्टिकोन बदलणं खूप गरजेचं आहे. प्रत्येकामधील चांगली गोष्ट बघण्याचा आपण प्रयत्न करतो. जेव्हा सातत्याने आपल्या स्वतःचा आपण विचार करत असतो तेव्हा आपल्याला वाटतं की मला जे काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या माझ्या सगळ्यात मोठ्या आहेत. पण ह्या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत की आपल्यापेक्षा त्यांना जास्त प्रॉब्लेम असतात, संकट त्यांच्यावर भरपूर असतात. तर वैश्विक शक्तीचे जेव्हा आपण सातत्याने आभार मानतो त्यावेळेस ती ब्रह्मांडीय शक्ती तिचे भरभरून आपल्याला आशीर्वाद द्यायला लागते. अडचणींवर आपण मात करायला शिकतो. अशी ही ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती आपल्यावर जी काही संकटं येतात ती जेव्हा आपण बघतो की अतिशय सूक्ष्म स्वरूपात आहेत, आपल्यापेक्षा कितीतरी संकटं इतर लोकांना येत असतात. परमेश्वराचे आपण प्रत्येक क्षणाला आभार मानायला लागतो. परमेश्वरी कृपा आशीर्वादामुळे आपल्याला हे सक्षम शरीर मिळालेलं आहे. या सक्षम शरीराची आपण साधना करायला लागतो. या जगामध्ये अशी कितीतरी व्यक्ती आहेत की ज्यांना ज्यांचे हातपाय व्यवस्थित नाही आहे, कितीतरी गोष्टी त्यांना मिळालेल्या नाही आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. परमेश्वराची आपल्यावर भरपूर कृपा आहे, भरपूर आशीर्वाद आहेत. रोजचा दिवस आपला छान व्हायला लागतो या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने. म्हणून सगळ्यांनी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. ही ब्रह्मांडीय दैवी शक्ती जिच्या दीक्षेद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे सदैव कल्याण होत आहे. या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.